नमस्ते मित्रांनो, आज पुन्हा एकदा आमच्या टीम सोबत जंगल सफारी आहे. आज काही वेगळा अभ्यास करण्याची इच्छा आहे. बघू आज काय आपल्याला सापडतं. भरपूर वनस्पती तुम्हाला दाखवायच्यात, हजारो वनस्पती तुम्हाला दाखवण्याची मला इच्छा आहे, पण दुर्दैवाने वेळ कमी असतो, त्यामुळे दाखवता येत नाही. शक्य असेल तेवढ्या तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. अगदी तुम्हाला वाटलं की एखाद्या वनस्पती स्पेशल माहिती पाहिजे तर निश्चितपणे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगत चला. मी निश्चितपणे तुमच्याकरिता वेळ काढून त्या वनस्पतीचा शूट पाठवत जाईन. बघू आज काय सापडते आपल्याला, काय काय दिसतंय. फ्लॉवरिंगमध्ये असलेलं जास्तीत जास्त कलेक्ट करण्याची इच्छा आहे. बघू कशा कशाला फ्लॉवरिंग आलंय. मस्त छान वातावरण आहे. माझी टीम सोबत आहेत. माझ्यासोबत आज आमचे एक मुख्याध्यापक सर पण आहेत, वेट्स अँड मेजर्सचे आमचे एक अधिकारी पण आहेत, आणि ऑलरेडी ऑलवेज जो माझा भाचा असतो तो आहेच आहे, प्रश्नच नाही. आम्ही त्यांनाही एकत्र बरोबर घेतले, त्यांनाही आवड असते आणि सगळेच मिळून आज सगळा हा छंद जोपासायचा आणि लोकांना ज्ञान द्यायचं, बस, बाकी काही नाही. मित्रांनो, ज्या वृक्षाच्या, ज्या झुडपाच्या खाली मी बसलेलो आहे याचं नाव आहे भुई उंबर. याला ग्रामीण भाषेमध्ये एक थोडासा वेगळा शब्द आहे, गांड्या उंबर देखील म्हणतात, पण थोडासा तो आपल्याला पटत नाही, पण असावा, लोकांच्या चलनात आहे तो शब्द, तुम्हाला कळला पाहिजे. त्यानंतर याचं दुसरं महत्त्वाचं नाव आहे काकोदुंबर. संस्कृत नाव आहे काकोदुंबर आणि बोटॅनिकली याला म्हणतात Ficus hispida. आता Ficus hispida ही जी प्रजाती आहे, मला वाटतं जेवढे जेवढे फायकस आहेत, म्हणजे वड, उंबर, पिंपळ जेवढे आहेत ना, त्याच्यामध्ये पानांची वेगळी रचना असणारा हा एकमेव वृक्ष आहे ज्याची पानं अपोजिट डिरेक्शनला येतात. हा याचा एक बोटॅनिकल तुम्हाला ओळखण्याची खूण आहे. आयुर्वेदामध्ये रेप्युटेड असा भावप्रकाश नावाचा ग्रंथ आहे आणि त्या ग्रंथामध्ये खास उल्लेख आहे श्वित्र नावाचा विकार. श्वित्र ज्याला सफेद कोड किंवा ल्युकोडर्मा असं म्हणतात, त्याच्यामध्ये अत्यंत गुणकारी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. तर याच्या पंचांगाचा क्वाथ, मुळाचा क्वाथ एखाद्या त्या व्यक्तीने घ्यायचा आहे आणि तो त्याने उन्हात बसायचा आहे, असं त्या ग्रंथामध्ये उल्लेख आहे. आता हा प्रयोग थोडासा वेगळा आहे, त्यामुळे सध्याचे वैद्य असतील किंवा तज्ज्ञ लोक असतील कोणी करत नाही, पण याच्यावर अधिक संशोधन होण्याची निश्चितपणे गरज आहे. कारण ल्युकोडर्मा हा एक किंवा श्वित्र किंवा सफेद कोड हा समाजाला लागलेला कलंक आहे. मी खूप अनुभवाने असं सांगतोय तुम्हाला की एखाद्या मुलीला कोड असेल, छोटंसं कोड असेल, तो कोणताही रोग नाही, बस एक मेलॅनिन डिफिशियन्सी आहे. आणि अशा वेळी त्या कुटुंबाला अक्षरशः वाईट टाकलं जातं. त्या मुलीचं लग्न होत नाही, त्या मुलाचं लग्न होत नाही. चुकूनच काही त्यांनी प्रेम प्रकरण केलं तर कदाचित होऊ शकतं, पण हा आजार समाजाला लागलेली कीड आहे. या समाजाचं सायन्स, समाजाचं या आपल्या रोगाचं सायन्स, या रोगाचं शास्त्र समजून घेणं अत्यंत गरजेची गोष्ट आहे. हा कोणताही सांसर्गिक रोग नाही आहे, तो एक फिजिओलॉजिकल डिसऑर्डर आहे आणि या झाडाने त्याचा निश्चितपणे तुम्हाला उपचार होऊ शकतो. यानंतर बाकूची आहे, खूप उपचार आहेत, पण माझा एवढाच या झाडाच्या मार्फत संदेश आहे की सफेद कोट असणाऱ्या माणसांच्याकडं वेगळ्या दृष्टीनं बघू नका. तेही तुमचे आमचे सर्वांचे बहीण भाऊ बांधव, आई वडील, नातेवाईक, मित्र सगळे आहेत. या झाडाच्या खाली बसून मला इतकाच संदेश द्यायचा आहे. धन्यवाद.
आणि forest त्यावेळी आम्ही कसं करायचं?
हे काय नेमकं सगळं ओला आहे का वाळला आहे? वाळलेलं आहे ना, वाळलेलं नेतं ना,
आम्ही वल्ली नेत नाही, आम्हाला वल्ली जात नाही लाकडं.
जात नाहीत म्हणजे ताकद नाही.
ताकद नाही तेवढी वल्ली न्यायला.
ताकद नाही.
आता 1500 रुपये लाडक्या बहिणीचं आहे, रेशन फुकट आहे, मग ताकद यायला पाहिजे की.
आणि आता सरकार आल्यानंतर
अरे मिळते तुम्हाला ते?
मित्रांनो, आम्ही एका जंगलामध्ये आहोत आणि मला वाटतंय आमच्या सगळ्या भगिनी हे बघा लाकडाच्या मोळ्या काढतायत. हा, त्यांना त्याची आवड आहे किंवा गरज आहे, हा भाग मला माहित नाही नेमकं. तुमच्यापर्यंत गॅस सिलेंडर आहे की नाही? म्हणजे मला वाटलं उज्ज्वला योजना तुमच्याकडे पोहोचली की नाही, आहे ना? मग हे लाकडं कशाला लागतात पुन्हा तुम्हाला?
अहो, पाणी तापवायला, पाणी, हा, जेवण करायला.
पाणी तापवण्याकरता, म्हणजे लाकूड गरजेचं आहे जेवण करायला. मग गॅसचं काय करता?
गॅस
नुसताच ठेवायचा?
नाही नाही, गॅस
भरपूर आहे.
मग काय नेमकं मला सांगा, गॅस शेकण्यासाठी वापर करता का लाकडा शेकण्यासाठी?
थंडी किती आहे इकडे.
मेन म्हणजे
थंडी भरपूर आहे, त्यामुळे लाकडाची गरज 100% आहे.
हा.
आपण असं तुम्ही जंगल तोडून न्यायला लागला तर कसं व्हायचं सांगा बघू. हा, नाही तोडलेलं काय?
नाही नाही, आम्ही
ठीक आहे ताई, हा वेल कसला आहे?
होय दुवीला
दुवेल. ओके, बघा हे जे बांधणी आहे ना, ही दुवेलाची बांधणी आहे. ह्या मोळ्याच्या लाकडाच्या आहेत, ह्या त्यांनी दुवेलाने बांधतात. दुवेल म्हणजे एक 2-3 प्रकारचे अशा पद्धतीचे वेल आहेत, ते आपल्याला अत्यंत गरजेचे असतात या कामासाठी. त्या सर्वांचं अभिनंदन करू एकासाठी की त्यांनी सगळी वाळलेली लाकडं तोडलेली आहेत, कुठेही ओलं लाकूड त्यांनी घेतलेलं नाही आहे. खास करून forest च्या वन खात्याच्या नियमांचं त्यांनी चांगलं पालन केलेलं आहे. पण तरी सुद्धा मला असं वाटतंय आज सुद्धा आपल्या या जनतेला ही लाकडं किंवा या मोळ्या नेण्याची गरज भासते, याच्यावर लोकांनी विचार केला पाहिजे.
घ्या माणसं तरी.
कारण हा त्यांचं म्हणणं आहे की गिझर द्या. आता लाडक्या बहीण योजनेबरोबर एक गिझर फ्री अशी योजना काढायला सांगूया. आता हो 100% आता अडचण नाही, सरकार तुम्हाला सगळं देणार आहे ताई.
हा हा, होय, आपलं सरकार आलं.
हा, आपलं सरकार आलंय, अडचण काय आहे? सरकार आपलं आहे, त्यामुळं आपल्या सरकारकडून आपण निश्चितपणे योजना घेऊया. पण मला वाटतं हा तुमचा त्रास कमी झाला पाहिजे. त्या ताईंना काहीतरी बोलायचं तिकडं. हो ताई, त्यांना काहीतरी बोलायचं आहे.
हा बघा, हसताय, छान हसताय मात्र तुम्ही. हा बरं, हे आता मला सांगा, एवढी मोळी जाणार का तुम्हाला?
न्यायची गरज आहे म्हटल्यावर.
गरज आहे म्हटल्यानंतर न्यायची. ओके, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण एका अर्थानं आज सुद्धा वाटतंय की या मोळ्या न्यायची पाळी येते, थोडंसं बरं वाटत नाहीये. ओके, कोयता माझ्या हातात आहे बघा, त्यामुळे ओली लाकडं तोडाल. हे बघा सगळेजण, जरा पुन्हा ओली लाकडं तोडाल तर कोयता आणि तुम्ही. ओके, कोयता मी परत देतो, काळजी करू नका. <laughs> सासू मारणार काय? म्हणजे सगळे सासूवरती आहे डिपेंड.
हो, जास्त डबल.
ठीक आहे, तुमचा तुम्हाला कोयता परत घ्या. पुन्हा एकदा एक सगळ्यात महत्वाचं की सुकी लाकडं जरूर न्या, काय हरकत नाही, सुकी न्या, सगळ्यांनी मिळून सुकी लाकडं न्या, ओली तोडू नका.
चुकीच नाही आम्ही वल्ली नाही.
आणि आपल्याला वाटतं लक्षात घ्या की या झाडपाला काहीतरी असाच आहे काय, पण महत्वाचं काय, छोटी वनस्पती सुद्धा उपयोगाची असते, महत्वाची आहे, तोडू नका. जस्ट जंगलातून चाललो होतो आणि बघितलं की 7-8 महिला लाकूड तोडून त्यांच्या मोळ्या घेत आहेत आणि थोडं थांबावंसं वाटलं, त्यांना विचारावंसं वाटलं की आज सुद्धा त्या मोळ्या त्यांना गरजेच्या आहेत की नाहीत. पण त्यांना गरजेच्या नाही आहेत, पण काही इथिकल गोष्टी आहेत किंवा काही ट्रॅडिशनल गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांना त्या गरजेच्या आहेत आणि मीही त्यांना निश्चितपणे समर्थन करतो.